जळगाव जिल्ह्यामधील गेल्या काही दिवसापासून बायोडिझेल केमिकल चोर याची चर्चा अखेर सत्य निघाली. कारण जळगाव शहरातील अमितपणे बायोडिझेलची वाहतूक करणाऱ्या दोन ट्रकवर एमआयडीसी पोलिसांच्या पथकानं मंगळवारी मध्यरात्री 3 वाजता अजंठा चौफुलीजवळ दोन ट्रक जप्त केले. त्यामध्ये 27 लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. या प्रकरणात एमआयडीसी पोलीस ठाण्यात टँकर चालकासह त्याच्या मालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत धनके यांचं पथक रात्रगस्तीवर असताना मंगळवारी अजंठा चौफुलीवर दोन टँकर संशयास्पदरित्या जाणाऱ्या दोन टँकर पोलिसांनी थांबवले व चौकशी केली असता उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामध्ये बायोडिझेल आढळून आले. दरम्यान पोलिसांनी टँकर क्रमांक GJ 12 BT 1181, दुसरा JJ BT 4284 अशा दोन वाहनांनी हे एमआयडीसी पोलीस ठाण्यात जमा करण्यात आले. पुरवठा विभागाच्या उपस्थितीत पंचनामा पोलिसांनी आणलेल्या टँकरचा केल्याचं बोललं जात आहे. 27 लाख रुपयांच्या किमतीच्या बायोडिझेल असल्याचं उघड झालंय. यामध्ये पोलीस नाईक विकास सत्यदेव आणि सिद्धेश्वर दापकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून वाहन चालक सुदाम सय्यद अकबर, वयवर्ष 23, राहणार बच्छाव, राज्य गुजरात आणि लतीफभाई फकीर मोहम्मद हिगोरजा, वयवर्ष 24, राहणार अंडे 4G, Kutch, Gujarat, टँकरचे मालक भारत ज्ञानेश्वर शेजाळे, वयवर्ष 21, उखळी, तालुका बुलढाणा आणि सुलेमान इलियास छेरेया, राहणार वाराणसा, गुजरात या चार जणांविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस पुढील तपास उपनिरीक्षक राहुल तायडे आणि चंद्रकांत धनके करत आहेत. महिनाभरापूर्वी शहरात एका पथकानं धुळ्याकडून भुसावळकडे जात असलेला बायोडिझेलचं टँकर कारवाईसाठी पकडले होते. कारवाईसाठी ते टँकर शहरातील एका पोलीस ठाण्यात बाहेर देखील लावण्यात आले. मात्र काही वेळानंतर टँकर कुठलीही कारवाई न करता सोडून देण्यात आल्याची चर्चा एमआयडीसी पोलिसांनी केलेल्या कारवाईत पोलीस दलाकडून सुरू आहे. मग हे देखील सुटून जातील का, अशी शंका, तर्कवितर्क देखील सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.